नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं घेवंदे फिल्म प्रोडक्शन या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक मनापासून स्वागत. तर आपण आज दाखवणार आहोत बुलढाणा जिल्ह्यामधील बालाजी. तर इथून बुलढाणा चालू होतोय.
सिनेमा.
या ठिकाणी आपल्याला बालाजीला जायचं आहे. तर हे आहे ARD, म्हणजे जिथं सिनेमागृह आहे. तर बुलढाण्यामध्ये येथे मल्टिप्लेक्स टाकीज आहे आणि इथे चित्रपट चांगले लागतात.
इथून चालू होतो बुलढाणा.
आणि इथून आपण निघालो आहोत बालाजीसाठी.
निघालो आहोत बालाजी.
तर हे आहे बालाजी, बालाजीचा रस्ता आणि बघा, समोर तुम्हाला बालाजीचं गेट दिसत आहे बघा. म्हणजे समोर जे गेट आहे, तर तेथून आतमध्ये मंदिराचा परिसर चालू होतो. तर आपण लवकरच आतमध्ये गेटमध्ये जाणार आहोत. तर आपणही सुद्धा या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा. खूप शानदार असं ठिकाण आहे बालाजी. तर बालाजीचं दर्शन करण्यासाठी एक वेळेस अवश्य या ठिकाणी या.
10 किलोमीटर अंतरावर आहे बालाजी.
तिरुपती जाण्याची काही जरूरत नाही, कारण तिरुपतीला तोच बालाजी आहे आणि याही ठिकाणी म्हणजेच आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्येही सुद्धा बालाजीचं एक भव्य असं मंदिर बनवलेलं आहे.
या ठिकाणी गाड्या पार्किंग केल्या इथं बी पार्किंग केलं जातं. आणि इथं समोर पण हे पूर्ण पार्किंगचं ठिकाण आहे.
तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक वेळेस बालाजीच्या दर्शनासाठी आलंच पाहिजे. आणि या ठिकाणी आले तर बघा, तुमचं मन एवढं शांत होऊन जाईल, कारण निसर्ग आणि निसर्गाचं जे रम्य ठिकाण आहे. तर या ठिकाणी बघा, आपण म्हणजेच या मंदिरामध्ये मंदिराच्या संस्थांनी या ठिकाणी पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. म्हणजेच आपण फोर व्हीलर आणि टू व्हीलर आपण या ठिकाणी ठेवू शकता. याला कुठलंही चार्ज लागत नाही. तर बघा, आपण समोर दिसत आहे हनुमानजी. तर आपल्याला हनुमानजीचं दर्शन होत आहे आणि हनुमानजीची ही मूर्ती कमीत कमी 40 फूट उंचीची आहे.
भाविक भक्त येत आहे.
आणि हनुमानजीची मूर्ती, पहिलं आपल्याला हनुमानजीचं दर्शन होतं. आणि हे बघा, हे भाविक भक्त आहेत आणि हे बालाजी मंदिराचं म्हणजेच बालाजीचं दर्शन घेऊन कोणी बाहेर आलेले आहेत, कोणी दर्शनासाठी जात आहेत.
मंदिर या ठिकाणी.
तर आपण जाता जाता पुढं आपण निघालो आहोत आणि पुढं गेल्याच्या नंतर आपल्याला म्हणजेच पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे शुद्ध पाणी, असं पाणी पिण्यासाठी आपल्याला म्हणजे तहान जर लागली तर आपल्याला पाणी पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि तसेच आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, तर आपल्या पायातील चप्पल बूट काढून ठेवण्यासाठी तेथे स्पेशल व्यवस्था केलेली आहे.
कारण आतमध्ये मंदिरामध्ये शूटिंग करू देणार नाही.
म्हणजे आपले बूट चप्पल वगैरे आपण त्या ठिकाणी ठेवू शकता, कुठलेही पैसे लागत नाही आणि ते सुरक्षित आहेत, कारण तिथे समोरच सुरक्षा गार्ड तैनात केलेला आहे. तर बघा, हे आहे बालाजी मंदिर परिसर आणि हे आहे पाण्याचं म्हणजे पाणी पिण्याचं ठिकाण आणि तसेच आपले चपला बूट वगैरे ठेवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता.
या ठिकाणी जे पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपल्या पायातील पादुका म्हणजेच आपल्या चप्पल बूट वगैरे या ठिकाणी काढल्या जातात, म्हणजे कुठलेही पैसे न घेता.
आणि आपलं जे मंदिर आहे तर त्या मंदिराच्या समोर खूप असं चांगलं ग्राउंड बनवलेलं आहे आणि त्या ग्राउंडमध्ये तुम्ही जाऊ शकता.
ठीक आहे.
तर बघा, समोर गेल्याच्या नंतर आता तुम्ही निघाले आहात तर आपल्या भिंतीवरतीच
हे आहे बालाजी मंदिर. दुरून पूर्ण दिसेल, जवळून गेल्याच्या नंतर दिसणार नाही.
या बालाजी मंदिराचं म्हणजे निर्माण झालेलं आहे. तर ते
हे आहे बालाजी मंदिर. तर ह्या ठिकाणी नक्की तुम्हाला वेळ मिळाला तर या बालाजी दर्शनासाठी.
तुम्हाला लाईव्हमध्ये दिसेल त्या याच्यावरती ज्या भिंतीवरती म्हणजे लिहिलेलं आहे आणि तेही सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल की बालाजीचे या ठिकाणी किती वर्षापासून मंदिर म्हणजे निर्माण झालेलं आहे आणि बालाजीची जी प्राण आणि प्रतिष्ठा म्हणजे त्या बालाजीची जी मूर्ती आहे तर प्राण प्रतिष्ठाची सुद्धा तारीख या ठिकाणी भिंतीवरती लिहून ठेवलेली आहे.
हे ठिकाण आहे बुलढाण्यापासून 10 किलोमीटर अंतरावर, म्हणजेच बुलढाणा या ठिकाणीच आहे, पण मलकापूर रोडवरती, म्हणजेच मलकापूर घाट, राजूर घाट, तर या राजूर घाटामध्ये हे बालाजी मंदिर इथे स्थायी आहे. ठीक आहे. हे आहे बालाजी मंदिर. तर आतमध्ये आपल्याला शूटिंग करण्याची परवानगी नाही.
तर हे आहे बालाजी मंदिर आणि खूप आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एवढं शांत असं वातावरण मिळेल आणि बालाजीचं दर्शन होईल.
हे समोरचं जे ठिकाण आहे तर या ठिकाणी बालाजी यांची चित्रपट दाखवण्यात येत आहे.
हां, आणि हे बघा, हे आहे महिमा अपार श्री बालाजीची, म्हणजे या ठिकाणी बालाजीचा लघुपट दाखवण्यात येतो.
तर हे आहे बालाजीबद्दल, म्हणजे महिमा अपार श्री बालाजी.
तर तो फ्रीमध्ये नाही आहे, आपल्याला तिकीट काढावं लागतं. 100 रुपयाचं तिकीट आहे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर पूर्ण व्यवस्था आहे, बसण्याची पूर्ण सीट आहेत आणि तुम्ही बालाजीचे लघुपट बघू शकता.
तर या ठिकाणी बालाजीचा एक लघुपट दाखवण्यात येत असतो.
तर बघा, हे आहे या ठिकाणी
तर हे आहे बालाजी मंदिर, भूमिपूजन झालेलं आहे या ठिकाणी 16 फरवरी 2004 साली.
बालाजीचे म्हणजे 16 फरवरी 2004मध्ये या मंदिराचं निर्माण केलेलं होतं. आणि तसेच जी बालाजीची प्राण आणि प्रतिष्ठा तिची जी आपल्याला हे केलेली आहे तिचीसुद्धा तारीख
तर हे आहेत या ठिकाणी आणि इथे म्हणजेच या आतमध्ये त्या जगद्गुरू शंकराचार्य श्री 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 श्री
दाखव म्हणजे टाकलेली आहे. तर ती तारीख आहे बघा,
जयेंद्र सरस्वती तर यांच्या
त्याची तारीख मला नाही राहिली, तर तुम्ही बघू शकता.
जे काची कामठो
तर या ठिकाणी पूर्ण जी पूर्ण बॉडी आहे, अध्यक्षाची बॉडी आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे जे संस्थेची बॉडी आहे, तर या संस्थेमध्ये किती लोक आहेत, सदस्य किती आहेत, तर हे सर्व टोटल या बोर्डवरती लिहिलेलं आहे.
कामकोटी सरस्वती पीठ यांच्या हस्ते, म्हणजे या ठिकाणी 9 ते 12 डिसेंबर 2010मध्ये ही संपन्न झालेली आहे. तर हे आहे
तर हे आहे आतमध्ये म्हणजेच बाहेर बालाजीची महिमा.
लघुपट दाखवण्यात येते. तर हे आहे बालाजीचं
तर आतमध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर खूप असं शांत वातावरण आहे आणि त्या भिंतीवरती जसं आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर अशा आतमध्ये जे भिंत आहे तर पूर्ण भिंतीवरती मूर्त्या कोरलेल्या आहेत, म्हणजेच मूर्त्या
समोर दिसत आहे ठिकाणी यांचं रेस्टॉरंट म्हणजेच हॉटेल हे बनत आहे या ठिकाणी. आणि हे कंप्लीट होण्यासाठी म्हणजे अजून बराच वेळ लागेल, म्हणजे वेळ म्हणजे एक वर्षसुद्धा लागू शकतो.
त्या भिंतीवरती आहेत आणि सर्व इतिहास या भिंतीवरती रेखाटलेला आहे. आणि ही बिल्डिंग तुम्हाला दिसत आहे, तर ही बिल्डिंग जी निर्माण करण्यात येत आहे, तर आपल्याला भविष्यामध्ये याच ठिकाणी म्हणजे आपले मुलं असतील, आपली पत्नी असेल, आपले म्हणजेच जे काही पाहुणे वगैरे असतील, ते पाहुणे जर आपल्यासोबत आले तर त्यांना म्हणजे भूक लागली तर यांना नाश्ता, चहा, पाणी, मुलांना आईस्क्रीम, म्हणजे बरेच काही या ठिकाणी पूर्ण.
ठीक आहे. तर या ठिकाणी म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी, तर हे सध्या बंद आहे, तरीसुद्धा तुम्हाला गेटवरून दाखवण्याचा प्रयत्न करतो. 4 वाजेला चालू होते,
आणि बाहेरून गावची जर त्यांना जर टाईम जर झाला तर या ठिकाणी राहण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात
तर 4 वाजेपर्यंत. आणि या ठिकाणी आहे बघा म्हणजे इथं तिकीट मिळतं,
येणार आहे. कारण भविष्यामध्ये बरंच काही इथं म्हणजे करण्याचा प्रयत्न चालू आहे संस्थेचा.
आपण दाखवू. तर मी तुम्हाला दाखवतो तिकीट काउंटर हे आहे समोरचं
तर इथे हे जे हॉटेल आहे, तर या हॉटेलमध्ये पूर्ण जेवण, सगळं पूर्ण खाण्यापिण्याचं सामान सगळं मिळेल.
तिकीट काउंटर. आणि या ठिकाणी आहे बघा, हे आहे हॉटेल, म्हणजे इथं हॉटेल आहे, म्हणजे बनवून राहिले हॉटेल.
तर तुम्हाला बाहेरून कुठून आणायची काही जरूरत नाही. मी जे दाखवत आहे ती बिल्डिंग आहे, तर ती बिल्डिंग या ठिकाणी म्हणजे रेस्टॉरंट, असं मोठं रेस्टॉरंट होणार आहे.
आणि तुम्हाला दाखवतोय बघा, हे आहे तिकीट काउंटर.
आणि या ठिकाणी जे आहे ते हे तुम्हाला दाखवत आहे की अंदरमध्ये तर मुलांना खेळण्यासाठी म्हणजे मुलांच्या मनोरंजनासाठी, मुलांच्याच मनोरंजनासाठीच काय की मोठाले व्यक्ती आहेत तर त्यांच्याही सुद्धा मनोरंजनासाठी म्हणजेच
हे आहे या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. तिकीट काउंटर
मोठाले झुले आहेत आणि त्या झुल्यावरती बसण्यासाठी तर या ठिकाणी आपल्याला तिकीट काढावं लागतं.
लहान लहान मुलांना खेळण्यासाठी
आणि म्हणजे प्रत्येक
तिकीट या ठिकाणी तिकीट आहे.
जे आपल्याला म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे, जसं ट्रेन असेल, त्याच्यानंतर आपल्याला मोठा झुला असेल, जे असं गोल गोल चक्रीवाला ते हे असेल, तर त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी तिकीट काढावं लागतं.
प्रवेश तिकीट 100 रुपये आहे. सोबत डायनो पार्क मोफत, म्हणजे 100 रुपयाच्या 100 रुपयावरती हे सगळं आहे.
तर तिकीट बी जास्त नाही आहे, 50 रुपये तिकीट आहे.
त्याच्यानंतर आहे तुम्हाला जर ते म्हणजे थिएटरमध्ये जायचं असेल, तुम्हाला ते पहिले थिएटर दाखवलं होतं मी, म्हणजे थिएटरमध्ये जर जायचं असेल तर बघा,
प्रत्येक म्हणजे प्रत्येक याचं तिकीट आहे. तुम्हाला जिथल्या ज्या ठिकाणी खेळायचं असेल, ज्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला ज्या आतमध्ये बसायचं असेल तर त्या ठिकाणचं आपल्याला तिकीट काढावं लागतं. तर तिथं आहे.
थिएटरमध्ये जायचं असेल तर 50 रुपये तिकीट आहे.
आणि आतमध्ये जाण्याची म्हणजेच प्रवेश फी तशी नाही आहे.
त्याच्यानंतर हे आहे त्याच्यामध्ये जर जायचं असेल
तर तुम्हाला आतमध्ये जर जायचं असेल तर 100 रुपये आपल्याला त्याची फी द्यावं लागते.
तर त्या ठिकाणी 100 म्हणजे 50 रुपयामध्ये घोडे आहेत, म्हणजे
म्हणजे आपल्याला 100 रुपयाचं तिकीट काढावं लागतं. त्याच्यामध्ये मोफत म्हणजे एक हे आहे.
घोडे वगैरे इथे 50 रुपये तिकीट आहे.
आतमध्ये मोफत पण आहे थोडंसं, म्हणजे थोडीशी शूट पण दिलेली आहे.
दुसरं आहे
तुम्ही 100 रुपयाचं तिकीट घेतल्याच्या नंतर तुम्हाला जर काही बघायचं नसेल, म्हणजे तुम्हाला स्वतः त्या म्हणजे झुल्यामध्ये बसायचं नसेल तर तुम्ही 100 रुपये देऊन आतमध्ये एंट्री करू शकता.
तर मेरी कप म्हणून त्या कपामध्ये बसून दुसरं आहे मुलांचं तर या ठिकाणी सुद्धा
त्यातमध्ये आतमध्ये पार्क वगैरे आहे, तर त्या पार्कमध्ये तुम्ही फिरू शकता, बसू शकता.
मोठा झुला 50 रुपयाचा आहे.
ठीक आहे. तर हे आहे बालाजी संस्थानचं हे खूपसूरत असं ठिकाण आहे. आणि हे बुलढाण्यापासून तर हे ठिकाण बालाजी मलकापूर रोडवरती म्हणजेच
तिकीट आहे. तर हे असं त्या ठिकाणी मंदिर आहे.
आपला हे जो आहे
12 वर्षापासून पुढे जे लागतील तर त्या मोठ्यांना 300 रुपये आणि लहान मुलांना 200 रुपये
राजूर घाट, राजूर घाटवरती बालाजी मंदिरचं निर्माण झालेलं आहे.
या ठिकाणचं. तर मी तुम्हाला आणखी पुन्हा डिटेल दाखवतो.
तर बुलढाण्यापासून कमीत कमी 7 किलोमीटर अंतरावर आहे.
या ठिकाणी दर आहे.
तर या ठिकाणी गेल्याच्या नंतर पूर्ण पहाडावरती हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्ही मंदिराच्या म्हणजे तिकडच्या पाठीमागच्या बाजूला जर पाहिलं तर तुम्हाला पूर्ण घाट त्या बाजूला तुम्हाला दिसेल.
हे आहे पूर्ण तिकिटाचे दर. तर हे संस्थान आहे बालाजी संस्थान बुलढाणा. याची वेळ आहे हे बघा.
आणि हे जर या पार्कमध्ये जर गेले तर या पार्कच्या भिंतीच्या पलीकडं जर बघितलं तर पूर्ण घाट म्हणजे जो आपला राजूरचा घाट आहे तो संपूर्ण घाट तुम्हाला दिसेल. म्हणजे बस जर जात असेल तर बसहीसुद्धा तुम्हाला पूर्ण अशी फिरताना दिसेल.
हे आहे बालाजी संस्थान बुलढाणा, मलकापूर रोडवरती आहे
तर हे आहे बालाजी मंदिर. आणि बालाजी मंदिरामध्ये एक वेळेस नक्की या.
आणि राजूर घाटामध्ये
आणि हे खूप छानसं असं ठिकाण आहे. या ठिकाणी माणसाचं मन रमतं आणि आयुष्यामधला थोडा तरी आपण वेळ काढला पाहिजे आणि अशा ठिकाणी आपण आलंही पाहिजे.
बालाजी मंदिर आहे. तर नक्की या या ठिकाणी, जर तुम्हाला येण्याशक्य जर झाले तर
तर हे आहे बालाजी संस्थान.
खूप शांती मिळेल.
तर या ठिकाणी तुम्ही अवश्य या.
ओके.
तर आता आपण चला, तर आपण निघालो आहोत. खाली हे दिसत आहे तुम्हाला, हा मलका म्हणजे बुलढाण्यावरून मलकापूरला हा म्हणजे रोड जात आहे, म्हणजेच हा आहे आपला राजूर घाट. तर या राजूर घाटाचं तुम्हाला आम्ही लाईव्ह दर्शन दाखवत आहोत. तर आपण निघालो आहोत संकटमोचन हनुमानजी म्हणजेच राजूर घाटामध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. कारण या मंदिर बनवण्याचं मागचा जो उद्देश होता की या ठिकाणी बरेच पहिले म्हणजे जुन्या जुन्या टायमामध्ये म्हणजे बरेच वर्षे झाले असेल तर या ठिकाणी खूप ॲक्सिडेंट वगैरे होत होते. तरी ॲक्सिडेंट होऊ नये किंवा या ठिकाणी असं काही घडू नये म्हणून मंदिर या घाटामध्ये बनवण्यात आलेलं होतं आणि आजही ते मंदिर या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आल्याच्या नंतर इथेही सुद्धा जर तुम्ही उतरलात तर इथे सुद्धा निसर्गरम्य ठिकाणाचं खूप छानसं असं दर्शन होतं. आणि बघा आता सध्या हेच चालू आहे, श्रावण मास चालू आहे आणि या श्रावण मासचं जे हिरवळ आहे म्हणजेच आपल्याला शुद्ध हवा, ऑक्सिजन आपल्याला चांगला ऑक्सिजन मिळतो. आणि आपण जर या ठिकाणी जर आपण आलो आणि या ठिकाणी थोडंसं विश्रांती घेतली तर खूप आपल्या मनाला असं वाटून जाईल की मी कुठेतरी एका स्वर्गाच्या ठिकाणी इथं आलेला आहे. तर हे निसर्ग रम्य ठिकाण, तर या ठिकाणी आपल्याला शुद्ध हवा मिळते आणि मन मोहित होऊन जाणारं असं हे ठिकाण आहे. तर चला आपल्याला समोर संकटमोचन हनुमानजी यांचं मंदिर आपल्याला नजर येत म्हणजेच आपल्याला दिसत आहे. आणि हे आहे बघा संकटमोचन हनुमानजी राजूर घाटामध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. कारण या ठिकाणी बरेचसे ॲक्सिडेंट होत होते आणि हे मंदिर बनवल्याच्या नंतर ॲक्सिडेंट होणं कमी झालेलं आहे, म्हणजे होतच नाही आहे. तरी तसे जर झाले बिन तर गाड्या पलटी होत्यात, पण असं काही म्हणजे असं जीव हत्या म्हणजे काही होत नाही. तर बरंचसं काही मंदिरामुळं फायदा झालेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर आलात तर खूप तुमच्या मनाला शांती मिळणारी हे ठिकाण आहे. तर बघा हा रस्ता वरती चाललेला आहे, तर तो चाललेला आहे म्हणजेच मलकापूरवरून हा रस्ता वरती येतो, बुलढाण्याला येतो आणि येथून बुलढाणा कमीत कमी 5 किलोमीटर अंतरावर बुलढाणा आहे. म्हणजे बसस्टँडपर्यंत जर तुम्ही जर गेलात तर 5 किलोमीटर अंतर हे संकटमोचन हनुमानजी आहे राजू घाटामध्ये. आणि येथून खाली जर आपण जर गेलो तर बुलढाण्यापासून राजूर म्हणजेच जास्तीत जास्त 20 ते 22 किलोमीटर अंतरावर राजूर हे गाव आहे. आणि पुढं गेल्याच्या नंतर मोताळा, मलकापूर म्हणजेच नांदुरा या असे गावं लागतात. आणि बरेच जे आपण मलकापूर म्हणतोय तर मलकापूरला रेल्वे स्टेशन आहे, कारण बुलढाणा जिल्हा आहे तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये म्हणजेच बुलढाण्यामध्ये रेल्वे नाही आहे, तर तालुक्यामध्ये रेल्वे आहे, म्हणजेच मलकापूर तालुका आहे तर मलकापूरमध्ये रेल्वे आहे. तसेच आपला याला पण आहे, जळगाव जामोदला रेल्वे आहे. त्याच्यानंतर म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे आपलं बुलढाण्यातून गेलेली आहे, म्हणजेच आपलं शेगाव आहे, खामगाव आहे, तर इथून रेल्वे चालली गेलेली आहे, पण बुलढाणा आणि चिखली या ठिकाणी रेल्वे आलेली नाही. तर हे आहे संकटमोचन हनुमानजी आणि हे राजूर घाटामध्ये आहे. तर या ठिकाणी तुम्ही नक्की या आणि तुमच्या मनाला खूप शांती मिळेल आणि हिरवळ म्हणजेच हे जे आहे हरित, तर हरित दर्शन म्हणजे हरित दर्शन होतं, म्हणजेच आपल्या जे श्रावण मासची जे हिरवळ आहे तर हे आपल्या डोळ्याचं पारणं फेडणारी असं हे दृश्य आहे आणि तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता. बघा हा नजारा, हा आहे निसर्गरम्य ठिकाण आणि याच ठिकाणी तुमचं खूप दर्शन होत आहे. आणि या ठिकाणी मी तर आलोच होतो, आपणही सुद्धा एक वेळेस या ठिकाणी भेट द्या आणि तुमचंही सुद्धा मन या ठिकाणी शांत होईल आणि मनाला समाधान वाटेल असं हे ठिकाण आहे. तर एक वेळेस आयुष्यामधलं काहीतरी वेळ काढला पाहिजे आणि अशा ठिकाणी प्रत्येक वेळेस आपण गेलोच पाहिजे. तर बघा हे आहे हनुमानजी संकटमोचन हनुमान मंदिर. तर या ठिकाणी सुद्धा या. आणि आता ही बस चाललेली आहे सीधी बुलढाणा. तर ते रस्ता जो आहे तो मलकापूरहून येणारा बुलढाण्याला जात आहे. तर या ठिकाणी एक वेळेस नक्की या आणि या ठिकाणचा आनंद जोपर्यंत तुम्ही स्वतः आनंद घेत नाही तोपर्यंत जीवनामध्ये म्हणायला काहीच हरकत नाही. तर त्यासाठी मित्रांनो आपण असे जे ठिकाण आहेत तर अशा ठिकाणी एक वेळेस नक्की आपण गेलो पाहिजेत. आपणच काय, आपल्या परिवारांनासुद्धा, आपले जे मित्रपरिवार असतील तर मित्रांनासुद्धा अशा ठिकाणी आपण घेऊन जा, म्हणजे त्यांचंही सुद्धा मन रमेल, त्यांनाही सुद्धा या निसर्गाचं दर्शन होईल. आणि जसं आपले हे आहेत बालाजी आहे तर बालाजीचं दर्शनसुद्धा होईल. आणि जसं आपण तिरुपतीला जर गेलो तर तिथे आपलं लवकर दर्शनसुद्धा होत नाही, तर येथे या, येथे तुमचं दर्शन होईल. म्हणजे कोणाला लाईन, कुठेही लाईन लावण्याची काही जरूरत नाही, म्हणजे तुम्हाला लाईव्हमध्ये दर्शन होऊन जातं आणि या ठिकाणी गर्दी बी नसते. तर या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा आणि या तुम्ही जर आलात तर खूप असं शांत असं ठिकाण आहे आणि तुमच्या मनाला शांती मिळण्याचं ठिकाण जर हे म्हटलं तर एक वेळेस या ठिकाणी अवश्य आलं पाहिजे. आणि येथे या, थोडे विश्रांती घ्या आणि निसर्गाची मजा घ्या. निसर्ग या ठिकाणी जर आला तर तुम्हाला शुद्ध हवा मिळते. ठीक आहे, नेक्स्ट भेटूया पुढील.